मराठा आरक्षणाचे पुरस्कर्ते मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रातील मोठ्या नेत्यांचा एकेरी उल्लेख करणं टाळावं अशी विनंती राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष सुहास कदम यांनी केली.
मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रातील मोठ्या नेत्यांचा एकेरी उल्लेख करणं टाळावं, यातून मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा कमी होत आहे. आपल्यापेक्षा वयानं मोठे असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आदर करणं ही छत्रपती शिवरायांची संस्कृती आहे, असं मत राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष सुहास कदम यांनी व्यक्त केलं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये आपली प्रतिमा जी आहे ती उंचावली गेलेली आहे. आज तुमच्यासारख्या आरक्षणाच्या योद्ध्याचा आम्हाला अभिमान आहे. मी देखील एक मराठा आहे. मी देखील ह्या मराठा आरक्षणासाठी ह्या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलने केलेली आहेत. मराठा आरक्षणासाठी माझ्यासारख्या मराठा युवकावर देखील दोन तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल झालेले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मी विधानभवनामध्ये पण घुसलो होतो, त्या ठिकाणी आरक्षण मिळावं म्हणून. परंतु आज छत्रपती शिवरायांची जी विचारसरणी जी आहे की ते प्रत्येकाचा आदर करणारी जी विचारसरणी आहे, म्हणून माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती जी आहे, आपण ज्या पद्धतीने सिनियर नेते लोक जे आहेत ते कोणत्याही पक्षाचे असू दे, त्यांचा तुम्ही ज्या लोकांचा एकेरी उल्लेख करताय ते तुमचीच प्रतिमा यातून कमी होते. म्हणून माझी आपणास विनंती आहे की आपण इथून पुढं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो लढा उभा केलेला आहे त्याच्यामध्ये मी मी आणि माझा पक्ष देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील त्या ठिकाणी आम्ही सहम सह सहभागी होणार आहोत आणि याच्या अगोदर देखील सहभागी झालेलो आहोत. परंतु इथून हे पुढच्या काळामध्ये देखील आपण या महाराष्ट्रातील जे वयोवृद्ध जे गेल्या अनेक वर्षापासून जे प्रशासनाचे जे काही आज मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी आपले जे काही एकेरी उल्लेख आपण थांबावा अशी माझी विनंती आहे.